आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर गणेश माणिकराव अग्निहोत्री, JS महाविद्यालय जालना. एक अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सगळ्यांना शेअर करायची आहे आणि खास त्यासाठी म्हणून आजचा हा सगळा उहापोह आहे. आमच्या महाविद्यालयातील प्राध्यापिका डॉक्टर अरुणा म्हाडोळकर यांना नुकतंच एक पेटंट भारत सरकारने बहाल केलेला आहे, त्याविषयीचा हा सगळा उहापोह आहे. आज सर्वप्रथम पहिल्या कडीमध्ये, पहिल्या साखळीमध्ये मी प्राध्यापक अरुणा म्हाडोळकर यांचं स्वागत करतो.
मी डॉक्टर अरुणा प्रभाकर म्हाडोळकर, भौतिकशास्त्र विभाग, JS college Jalna येथे भौतिकशास्त्राचं अध्यापन करते.
मॅडम, तुम्ही नुकतंच एक पेटंट मिळवलं आहे, भारत सरकारने तुम्हाला ते बहाल केलेलं आहे. मी त्याचं टायटल सांगण्यापेक्षा तुम्ही त्या पेटंटवर एक चांगलं भाष्य करू शकता. तुम्हीच त्याचा प्रवास आणि त्याच्या संदर्भातलं सगळं जर वर्णन करून सांगितलं तर जास्त छान.
साधारणपणे 8-9 वर्षापूर्वी आमच्या घरी एक सत्यनारायण पूजा होती आणि त्या पूजेच्या वेळेस केळीचे खांब आपल्याला बांधावे लागतात. तर चौरंग जो असतो त्याच्या चारही बाजूला ते खांब आपल्याला बांधावे लागतात. ते बांधताना काय होतं, बऱ्याच वेळेला ते जे खांब असतात ते असे सरळ राहत नाही, ते थोडेसे टिल्ट होतात आणि त्यामुळे ती पूजेची जी आरास मांडलेली असते ती दिसायला सुरेख दिसत नाही. त्यावेळेस डोक्यात एक कल्पना आली की असं एखादं काहीतरी स्टँड असावं की जिथे ते जे सगळे खांब आहेत ते एक्झॅक्टली व्हर्टिकल दिसतील आणि ते टिल्ट होणार नाही, जेणेकरून ती मांडणी सुरेख दिसेल. डोक्यात ती कल्पना आली आणि त्याच्यावरती आम्ही काम सुरू केलं. सुरुवातीला लोखंडाने ते स्टँड बनवलं आणि बनवल्यानंतर मग सत्यनारायण पूजा, लक्ष्मी पूजा किंवा इतर सगळ्या पूजेमध्ये ते वापरायला सुरुवात केली. ते वापरल्यानंतर घरात पूजेसाठी येणारा प्रत्येकजण म्हणायचं, अरे वा, हे खूप छान दिसतंय. मग त्यावेळेस आम्ही ते पेटंट फाईल केलं. फाईल केल्यानंतर सुरुवातीला प्रोव्हिजनल पेटंट फायलिंग केलं, म्हणजे पूर्ण कंप्लीट स्पेसिफिकेशन, म्हणजे पूर्ण त्याची जी सत्यता आहे ती आपण तिथे सबमिट केली नव्हती. आणि एक वर्षाच्या कालावधीच्या आतमध्ये आपल्याला संपूर्ण त्या पेटंटबद्दलची माहिती, ज्याला कंप्लीट स्पेसिफिकेशन असं म्हणतात पेटंटच्या भाषेमध्ये, ते आपल्याला फाईल करावं लागतं. मग ते फाईल केल्यानंतर पेटंट ऑफिसद्वारे त्याचं पब्लिकेशन होतं आणि पब्लिकेशन झाल्यानंतर ती पूर्ण रचना, आपण दिलेले फोटो आणि त्याची माहितीपत्र हे संपूर्ण भारतामध्ये प्रसारित होतं. मग त्यानंतर त्याचं एक examination report, first examination report आपल्याला पेटंट ऑफिसकडनं तो अहवाल प्राप्त होतो. त्या अहवालामध्ये बऱ्याचशा क्युरीज, त्यांनी काही प्रश्न दिलेले असतात, त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यावी लागतात. मग त्या प्रश्नांची उत्तरं दिल्यानंतर कधी कधी सेकंड एक्झामिनेशन रिपोर्ट येतो.
ह्या सेकंड एक्झामिनेशन रिपोर्टचंही आपल्याला पूर्तता करावी लागते, त्याची उत्तरं आपल्याला द्यावी लागतात. आणि त्यानंतर बऱ्याच वेळेला ते पेटंट तिथेच ग्रँट होतं, पण आपल्या या केसमध्ये आपल्याला हिअरिंग लागलं होतं, म्हणजे जी पुढची स्टेज असते, तर त्याची सुनावणी आपल्याला आली होती. मग तिथेही आपण तो लढा पूर्ण केला आणि त्यानंतर पेटंट ऑफिसकडून आपल्याला हे पेटंट ग्रँट झाल्याचं सर्टिफिकेट मिळालं.
हा जो प्रवास आहे हा साधारणपणे एकूण कधी सुरू झाला आणि कधी संपला, हा एक पहिला प्रश्न आहे त्याच अनुषंगाने. आणि दुसरा प्रश्न असा आहे की बनाना स्टेमसाठी मेकॅनिकल होल्डिंग स्टँड बनवणे हा एक अत्यंत सिम्पल अप्रोच आहे, अत्यंत सिम्पल आहे, पण त्याला पेटंटमध्ये कन्व्हर्ट करणे आणि त्याचं कमर्शियलाइज करणे, तर इकडे तुम्हाला म्हणजे कसे तुम्ही प्रेरित झाले?
2015ला जेव्हा आम्ही रिसर्च करत होतो तेव्हा काय व्हायचं की रिसर्च करताना ग्लासवेअर सारखे सारखे आपल्याला वॉश करावे लागायचे आणि साहजिकच विद्यार्थी वर्गामध्ये काय असतं की कुठलंही काम करायचं आणि वारंवार ते करायचं असेल तर एक कंटाळा येतो. मग त्यावेळेस असं डोक्यात आलं की अरे आपल्याला एक वॉशर, ऑटोमॅटिक वॉशर हवं. मग आम्ही ते एक ऑटोमॅटिक वॉशर तयार केलं होतं, मग ड्रायर आणि वॉशर, आणि त्याचं पेटंट फाईल केलं होतं. मग त्यावेळेस असं आलं की नंतर हे स्टँड जेव्हा आपण तयार केलं त्यावेळेस असं वाटलं की अरे जसं आपण ते वॉशरला अप्लाय केलं पेटंटला, त्याच पद्धतीने आपण हे तयार तर केलं आहे, तर आपण पेटंट ऑफिसला हे कळवावं की ॲटलिस्ट हे जर तयार केलेलं आहे तर याचा उपयोग प्रत्येकाला होईल. हे करण्याचा पाठीमागचा उद्देश तसा कमर्शियल नव्हता, पण जसं आपली आरास पूजेची सुंदर दिसते तसं इतर लोकांचीही पूजेची आरास सुंदर व्हावी एवढंच त्या पाठीमागचा उद्देश होता की लोकांना ते पब्लिश व्हावं. कारण पेटंट ऑफिसमध्ये जेव्हा आपण पेटंट फाईल करतो, patent office स्वतः ते पब्लिश करतं आणि ते पब्लिश केल्या केल्या भारतामध्ये लोक ते बघायला सुरुवात करतात आणि त्याप्रमाणे ते वापरायलाही सुरुवात करतात. म्हणून त्याचा उद्देश होता की ते लोकांपर्यंत पोहोचावं, एवढाच हा उद्देश होता.
आणखी त्याच अनुषंगाने एक छोटासा प्रश्न असा आहे की हे तुमचं पहिलं पेटंट नाही आहे, तुमच्या प्रोफाईलमध्ये मी बघितलेलं आहे, मला असं वाटतं बहुतेक सातवं पेटंट आहे. तर तुमच्या या पेटंटच्या प्रवासाविषयी थोडंसं सांगा.
सगळ्यात पहिलं आपण जे पेटंट मी जे म्हटलं तर ते automatic vehicle health monitoring and damage detection system using microstrip and nanostrip antenna technique असं हे पेटंट होतं. या पेटंटमध्ये आपण नॅनो मटेरियलची एक नॅनोस्ट्रिप तयार केली होती. जे व्हेकल डॅमेज झालं तर आपल्याला ऑटोमॅटिक अलार्म देते. व्हेकलचं डॅमेज जर कुठल्याही पार्टमध्ये झालं तर ती इमिडिएटली आपल्याला तिथे आणि आपल्या मोबाईलमध्ये त्याचा एक मेसेज येतो की तुमच्या व्हेकलचा हा जो पार्ट आहे हा डॅमेज झाला आहे. हे पेटंट हे कधीच एकट्याचं नसतं. पेटंटमध्ये जे प्रत्येक इन्व्हेंटर म्हणजेच प्रत्येक ॲप्लिकंटचा रोल अत्यंत महत्त्वाचा असतो. माझ्या प्रत्येक पेटंटचं जे यश आहे ते सगळ्या ॲप्लिकंट, सगळ्या इन्व्हेंटर, माझे दोन्ही इन्स्टिट्यूट, आता सध्या मी JES महाविद्यालयामध्ये आहे, संपूर्ण JES महाविद्यालय आणि यापूर्वी मी जिथे काम केलं आहे MIT अभियांत्रिकी महाविद्यालय, इथल्या सगळ्या लोकांना मी याचं श्रेय देते. पेटंट हे कधीच कधीच एकट्या माणसाचं नसतं, यात हे सगळ्यांचं श्रेय आहे.
माझे जरी पेटंट माझ्या नावावर असेल तरी याचं संपूर्ण श्रेय मी MIT परिवार, जिथे मी शिकले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, आणि जिथे मी काम करते, ज्यांच्याकडून मला प्रोत्साहन मिळालं ते JS परिवाराला देते.
म्हणजे खऱ्या अर्थाने मराठवाड्यामध्ये एखाद्या छोट्याशा महाविद्यालयामध्ये इथपासून तुमचा सगळा प्रवास झालेला आहे. पण पेटंट फाईल करणे ही प्रक्रिया जटिल नक्कीच आहे, पण आपल्याकडे अनेक वेगवेगळ्या स्तरावर छोटे मोठे इनोव्हेटर्स असतात, है ना, ते नवीन नवीन वस्तू बनवत राहतात, जुगाडू म्हणू आपण त्यांना थोडक्यात कधीतरी साध्या भाषेमध्ये. तर हे असे जुगाडू लोकांना मार्गदर्शन करून त्यांना पेटंट फाईल करता येतं का, हा एक पहिला प्रश्न त्यातला. आणि दुसरा प्रश्न असा आहे की पेटंट फाईल करण्याकरता एवढी जटिल प्रक्रिया का असते?
पहिल्या प्रश्नाचं उत्तर देते आधी की आपण जर एखादी वस्तू तयार केली तर त्याचं पेटंट नक्की फाईल केलं पाहिजे. त्याचं कारण आहे की मी जर एखादी प्रॉपर्टी विकत घेतली, मी समजा ही जमीन विकत घेतली तर मी सगळ्यात आधी त्याचं रजिस्ट्रेशन करते की ही जमीन माझ्या मालकीची आहे. मग जसं आपण प्रॉपर्टीच्या बाबतीत इतकं कॉन्शियस असतो तसंच ही बौद्धिक संपदा हिच्या बाबतीतही आपण तेवढंच कॉन्शियस असलं पाहिजे. मग या संपत्ती, बौद्धिक संपत्ती आपल्या मालमत्तेची असली पाहिजे. आणि याचं आपण एक उत्तम उदाहरण पाहिलं की हळदीचं पेटंट भारताचं होतं. आपले पूर्वज पूर्वापार पद्धतीने ते हळदीचा वापर करत आलेले आहेत, पण आपल्याला माहिती आहे की रघुनाथ माशेलकरांनी त्यासाठी खूप मोठा लढा केला आणि मग ते पेटंट भारताला मिळवून दिलं, म्हणजे जे आपलंच आहे. पण त्यासाठी माशेलकरांना खूप कष्ट घ्यावे लागले, कारण का तर आपण फक्त त्याचं पेटंट घेतलं नाही, ती बौद्धिक संपदा आपल्या नावावर नाही. मग जर आपण एखादी गोष्ट तयार केली तर त्याचं आपण ती संपदा आपल्या मालमत्तेची नक्की असली पाहिजे. आपण कुठलीही गोष्ट तयार केली तर ती पेटंट ऑफिसला आपण फाईल केली पाहिजे. आता दुसरा प्रश्न की ही जी प्रोसेस आहे ही थोडीशी आपल्याला वाटते की किचकट वाटते, पण ती प्रोसेस तशी किचकट नाही आहे. ती प्रोसेस जर आपण समजून घेतली, प्रत्येक वेळेस आपल्याला जी भीती असते की ॲटर्नी लावला पाहिजे का पेटंटसाठी, तर ठीक आहे, ॲटर्नी लावणं ही एक गोष्ट आहे, पण आपल्या कुठल्याच पेटंटसाठी आपण ॲटर्नी लावला नाही. यातलं प्रत्येक पेटंट आपण स्वतः फाईल केलेलं आहे.
अटर्नी म्हणजे
पेटंटचा जो वकील असतो की आपल्या वतीनं तो आपली केस तिथे सबमिट करतो भारतीय पेटंट कार्यालयाला, तो जो वकील असतो तो पेटंटचा ॲटर्नी असतो. पण भारतीय पेटंटच्या कार्यालयाने आपल्याला तो अधिकार दिलेला आहे की तुम्ही जर भारतीय नागरिक असाल तर तुम्ही स्वतः तुमचं पेटंट फाईल करू शकता, तुम्ही स्वतः तुमच्या पेटंटसाठी लढा देऊ शकता.
पेटंटच्या अनुषंगाने एक तुम्हाला प्रश्न मला विचारायचा आहे की हे पेटंट मिळवण्यामागचा उद्देश, त्याच्या मागची तुमची प्रेरणा आणि तुमचं पेटंट पाहून इतरांनी त्याचं प्रोत्साहन काय म्हणून घ्यावं असं तुम्हाला वाटतं?
याची प्रेरणा अशी होती की जसं मी सांगितलं की वेळेस जो प्रॉब्लेम मला आला तो प्रॉब्लेम इतरांनाही येतो, तर हा प्रॉब्लेम कुणालाच येऊ नये. मग ती पूजा कुणाचीही असावी, ती सुंदर दिसावी, हा माझा पाठीमागचा उद्देश होता. तर हा याचा वापर सगळ्यांना व्हावा म्हणून हे आपण पेटंट फाईल केलं. आता दुसरी गोष्ट, या पेटंटद्वारे आपल्याला काय मिळतं? तर कुठल्याही पेटंटद्वारे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं असतं ते समाधान मिळतं की मी ही गोष्ट केली. दुसरी गोष्ट असते इंडस्ट्रीला त्यातनं ते मनिटरी बेनिफिट बघतात की त्यातनं त्यांना पैसा मिळतो. पण सगळ्यात महत्त्वाचं जे माझ्या दृष्टिकोनातून असतं की समाजाला त्याचा उपयोग होतो. आपण जेव्हा एखादी गोष्ट करतो तर ती समाजासाठी करतो. राष्ट्राय स्वाहा इदम न मम. आपण जे काही करतो तर आपण देणं लागतो समाजाचं म्हणून करतो आणि ही गोष्ट समाजाला उपयोगी पडावी म्हणून आपण त्याचं पेटंट फाईल करावं आणि समाजाला ते द्यावं. मग त्यातनं तुम्हाला किती आर्थिक मिळालं किंवा नाही मिळालं हा हेतू दुय्यम आहे. त्याचा उपयोग इतरांना व्हावा हा मुख्य हेतू आहे. आणि लोकांनी का करावं? तर लोकांनी पण यासाठीच करावं की एखादी गोष्ट केल्यानंतर त्याचा समाजाला उपयोग व्हावा. जी गोष्ट मी केली आहे ती माझ्यापुरती मर्यादित राहू नये, ती सगळ्यांपर्यंत पोहोचावी आणि सगळ्यांना त्याचा उपयोग व्हावा हा हेतू. खूप लवकर आम्ही JESमध्ये ग्लास सिंथेसिसची खूप मोठी लॅबोरेटरी तयार करणार आहोत. त्याच पद्धतीने नॅनो मटेरियल्ससाठी एक उत्तम अद्ययावत लॅबोरेटरी आम्ही इथे तयार करणार आहोत. आणि अगदी छोट्या गोष्टीतनं मोठं रिसर्च होईल आणि ते प्रत्येक रिसर्च पेटंट होईल, ते ग्रँट होईल, याची काळजी आम्ही JES महाविद्यालयात नक्की घेऊ. प्रत्येक वर्षी JES महाविद्यालयात जास्तीत जास्त पेटंट कॉपीराईट मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही आमच्याकडनं करू, हा विश्वास मला आहे. त्याचं कारण असं आहे की इथलं डिपार्टमेंटचं वातावरण रिसर्चसाठी खूप पोषक आहे.
खूप छान, अगदी साध्या सरळ सोप्या भाषेमध्ये तुम्ही हे सगळं समजावून सांगितलं. खरं म्हणजे या पेटंटमुळे दोन गोष्टी नक्कीच फायदा होणार आहे की जो अस्थेटिक अप्रोच असतो आपला, जिथे आपल्या श्रद्धा असतात, ती जागा जर खूप छान असली, विदाऊट डिस्टर्बन्स असली तर ते खूप छान आहे. आणि हा मेकॅनिकल स्टँड जो आहे, जो आपल्या केळीच्या घडाला व्यवस्थित तिथे मांडू शकेल आणि आपण यथास्थित यथासांग ती पूजा करू शकाल. खरं म्हणजे इंडियन नॉलेज सिस्टीमचा हा असा छोटासा इम्प्रोव्हायझेशनचा जो प्रयत्न आहे तो खरंच स्तुत्य आहे. पण याही व्यतिरिक्त इथल्या इंडस्ट्रीला तुमचा सपोर्ट होईल, कारण अशा छोट्या छोट्या गोष्टींवरून त्यांचेसुद्धा काही त्यांनासुद्धा प्रेरणा मिळेल, त्यांनासुद्धा प्रोत्साहन मिळेल. खूपशे मुलं असे आहेत की जे असे जुगाडू काही प्रक्रिया करतात, पण त्यांना या संदर्भामध्ये पुढे कसं जायचं हे कळत नाही. कदाचित या इंटरव्ह्यूमुळे, या मुलाखतीमुळे त्यांनासुद्धा याच्यातून प्रोत्साहन मिळेल, ते तुम्हाला अप्रोच करतील यात शंकाच नाही. तुम्ही खूप सुंदर काम करत आहात. डिपार्टमेंट ऑफ फिजिक्स, JES महाविद्यालय, इथले प्राचार्य, इथले संस्था अध्यक्ष आदरणीय पुरुषोत्तमजी बगडिया सर, त्याचप्रमाणे आमचे सचिव श्री श्रीनिवासजी भक्कड आणि समस्त JES परिवार तुमच्या नेहमीच पाठीशी राहील, यात शंकाच नाही. तुम्हाला तुमच्या पुढच्या करिअरसाठी all the best. Thank you very much.